पैलवान, मी तुमचा लाडका सर्जा बोलतोय बघा. आज मी तुमची मुलाखत बघितली. तुमचा निर्णय ऐकून काळजाचा ठोकाच चुकला बघा. तुम्ही आम्हा गोरगरीब गाडा मालकाचे वाली आहात बघा. तुमच्यामुळे आम्ही या क्षेत्रात डोळे ढाकून सहभाग घेतो. पण तुमच्या अशा अचानक राजीनाम्याचा निर्णय ऐकून पायाखालची वायू सरली बघा. पैलवान, तुमची या क्षेत्राला खूप गरज आहे बघा. माझा धनी जोपर्यंत होता तोपर्यंत मलाही काही वाटायचं नाही, पण माझ्या धन्यानंतर जी सत्याची बाजू मांडायचात ते तुम्हीच होतात. माझ्या धन्याच्या पाठी तुम्हीच त्यांची जागा चालवत होतात. गोरगरीब गाडा मालकावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढत होतात. पैलवान, तुमचा निर्णय कृपया करून मागे घ्या. पैलवान, तुमची या क्षेत्राला खूप गरज आहे बघा, कारण तुमच्यामुळे हे क्षेत्र योग्य स्तरावरती चाललं आहे. पैलवान, कृपया करून तुमचा हा निर्णय मागे घ्या. पैलवान, तुम्ही अशी अचानक माघार घेतलीत तर आम्ही सर्वसामान्य गाडी मालकांनी काय करायचं? कोणाकडे न्याय मागायचा? आमच्या पाठी कोण उभे राहणार? कोणाच्या भरोशावर आम्ही या क्षेत्रात उतरायचं? कोणाला आम्ही हक्काने फोन करायचा? कृपया तुमचा निर्णय मागे घ्या बघा. पैलवान, आमच्या रणजित सरांनंतर तुम्हीच होतात जे गोरगरीब गाडी मालकांच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवायचात. पैलवान, कृपया करून तुमचा निर्णय मागे घ्या. तुमची या क्षेत्राला खूप गरज आहे बघा. तुमच्यामुळे या क्षेत्राला सुवर्ण दिवस येऊ लागले होते. तुमच्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांची बैल उजेडात येऊ लागली होती. तुमच्यामुळे सर्वसामान्य गाडीमालक डोळे ढाकून या क्षेत्रात उतरत होता. याचा एकदा विचार करा. कृपया तुमचा निर्णय मागे घ्या. पैलवान, तुम्ही सर्वसामान्य गाडी मालकांचे वाली आहात बघा. तुमच्यामुळे हे क्षेत्र खूप मोठ्या स्तरावरती जाऊन पोचणार आहे बघा. कृपया तुमचा निर्णय मागे घ्या. काय चुकले असेल तर मोठ्या मनाने माफ करा बघा. पण तुमची या क्षेत्राला खूप मोठी गरज आहे. आम्हा सर्वसामान्यांचा विचार करा आणि हा तुमचा निर्णय कृपया करून मागे घ्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो.